सध्या मी वर्धेचे दबंग IPS officer आणि वर्धा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नूरुल हसन साहेब यांच्या घरी आहे आणि नुकतंच त्यांची आता इथून आमच्या वर्धेतून बदली झाली, पण त्यांचा एक सुखद प्रवास वर्धेला लाभला आणि एक चांगले अधिकारी आणि जो काही वर्धेमध्ये गुन्ह्याची प्रवृत्ती होती ती बरीचशी त्यांच्यामुळे कमी झाली. विशेषतः गांधी जिल्हा आहे आणि दारूबंदी जिल्हा आहे. दारूबंदी चांगल्या तऱ्हेनं त्यांनी राबवली. तर सरांचे काही अनुभव आणि थोडासा UPSCचा प्रवास आपण या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी जाणून घेऊ. सर, वर्धेत कसं वाटलं तुम्हाला? काय एक्सपिरियन्स?
नाही, वर्धेच्या 22 महिन्याचा प्रवास होता माझा.
चालेल.
तो बरोबर राहिला. खूपच चांगला काम इथे झाला. म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे लोकांचा खूप प्रेम मिळाला मला आणि लोकांनी मला खूप सहकार्य केला, माझ्यावर विश्वास दाखवला. काही कोणताही वर्ग असो, सर्व वर्गांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि माझा नंबर व्हायरल होता. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावामध्ये माझा नंबर होता, प्रत्येक माणसाकडे माझा नंबर होता.
हो, प्रत्येक गाव.
तर कोणीही कॉल करत होता, साहेब आमच्याकडे इथे असं झालं आहे, इथे पोलीस असा करत आहे, इथे धंदा चालू आहे. तर म्हणजे नेटवर्क इतका मोठा तयार झाला की मला म्हणजे पोलीस स्टेशन इन्चार्जला माहिती मिळत नाही, तो माहिती मला मिळत होती.
मिळतो.
त्याचे कारण होता की लोकांमध्ये एक विश्वास होता की हा, जर आम्ही SP ला काय माहिती दिली नक्कीच त्याच्यावर ऍक्शन होणार. तो विश्वास दाखवून लोक मला कॉल करत होते. अदरवाईज लोकांना भीती वाटते की आम्ही कॉल केले, मेसेज केले, आमचा number कसं कॉल करायचे आणि मेसेज केले, जर विश्वास नाही आहे की SP manage आहे तर SP सुद्धा आमचा नंबर त्यांना देऊ शकतात आणि आम्ही धोक्यामध्ये येणार नाही.
डायरेक्ट SP साहेबांना कसा कॉल करायचा, असं.
तर तो विश्वास वर्धाकरांनी माझ्यावर दाखवला. आणि वर्धा सिटी असो, हिंगणघाट असो किंवा कोणतेही तालुका असो, सर्वतर्फे माझ्याकडे कॉल आले. आणि एक गोष्टी मला आठवण येते, ज्यावेळेस मराठी साहित्य संमेलन होता, तर एक खूप ज्येष्ठ नागरिक महिला होती, तो माझ्याकडे आली आणि तिकडे विचारली, कोण तू SP आहे का असं विचारली.
हा.
हा, SP आहे. तो उसने इतना बोल के फिर मेरे हाथ को ऐसे चूम लिया. तर तो म्हटली की धन्य आहे तुझी आई की तुझ्यासारखा मुलगा त्यांनी जन्म दिला.
मुलगा जन्माला घातला.
ते इतकी खुश झाली की तिच्या गावामध्ये दारू खूप जास्त होती आणि लोकांचा संसार उद्ध्वस्त झाला होता.
उद्ध्वस्त.
तर तो खूप खुश झाली होती. तो मला म्हणजे मला असं वाटलं की काहीतरी चांगलं काम चालू आहे. तो एक चांगली आठवण राहणार आहे माझे.
पूर्ण करिअरमध्ये. अदरवाईज ऑल्सो आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये जे कारवाई केले, वेगवेगळी जे कारवाई केले, जसे तडीपारी आम्ही पूर्ण कार्यकालमध्ये सुमारास 182 क्रिमिनलला तडीपार केले.
हा. हा.
जे तडीपारी मधून सुधरत नाही त्यांना आम्ही MPDA केले. 20 लोकांना MPDA केले. ते 10 वर्षामध्ये 20 लोक MPDA झाले नसेल.
अरे बाप.
नंतर त्यातून जे सुधरत नाही त्यांना आम्ही मोका लावले.
हा.
मोकाची कारवाई सुद्धा मोठी. आणि रेतीचा एक विषय होता, लोक म्हणत होते की रेतीमध्ये साहेबांना हे मिळालं ते मिळाला. तर रेतीचा आपल्याला मी एक डेटा देतो. आम्ही आमच्या काळात, मागच्या काळात 20-25 FIR होती आणि 25-30 लाखाच्या जप्ती होती.
अच्छा.
आमच्या काळात 296 FIR झाली आणि 81 कोटीचा मुद्देमाल आम्ही जप्त केले.
जप्त केला.
81 कोटीचा मुद्देमाल जप्त झाला. त्याच्या व्यतिरिक्त लिकरवर 14,000 FIR.
कशा?
14,000, 14,000 FIR आणि 44 करोडचा मुद्देमाल केला.
FIR. अरे बाप.
म्हणजे आता असा वर्धाची हिस्ट्रीमध्ये कधीही इतका मुद्देमाल जप्ती नव्हता, म्हणजे 10 पट कारवाई झाली.
आणि अंमली पदार्थावर सुद्धा सरांनी खूप चांगलं काम केलं.
अंमली पदार्थामध्ये मोठी मोठी रेड झाली. एक GPS माध्यमातून आणि GPS माध्यमातून काही लोकांना ट्रॅक केले. एक मोठी कारवाई झाली गिरडमध्ये, 102 kg, 1 क्विंटलच्या सुमारास हे केले, गांजा जप्त केले. आणि टोटल NDPS मध्ये जे FIR आहे 147 FIR, सुमारास 50 लाखाचा मुद्देमाल सुद्धा जप्त केला.
अच्छा. आणि सरांनी सगळ्या सामाजिक संघटना आल्याबरोबर एक मीटिंग घेतली आणि वर्धेतल्या सर्व सामाजिक संघटनांची एक मीटिंग घेऊन त्यांचा एक ग्रुप तयार केला. हे वर्धेसाठी नवीन होतं का सगळ्यात पहिले सामाजिक संघटना बोलवायच्या, त्यांची मीटिंग घ्यायची आणि कोणतीही समस्या असली तर तुम्ही त्या ग्रुपवर टाका.
येस.
हा.
हा, तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप सहकार्य मिळाला लोकांना. ज्यावेळेस मीटिंग बोलवली तर लोकांना असा विश्वास आला की आता पोलीस कम्युनिटी पोलिसिंगमध्ये थोडा काम करणार आहे आणि आमची मदत सुद्धा घेणार आहे. याचा अर्थ आहे की पोलीस आमच्यावर विश्वास दाखवणार आहे. तुम्ही सामाजिक संघटनावर विश्वास दाखवणार तर तो सुद्धा आपल्यावर विश्वास दाखवणार.
विश्वास दाखवून, बरोबर.
तर इन्फॉर्मेशनचं जे आदान प्रदान जे म्हणतात, इन्फॉर्मेशनच्या देवाणघेवाण झाला आणि त्यामुळे आम्हाला खूप इन्फॉर्मेशन मिळाली की साहेब या गल्लीमध्ये, या घरमध्ये इलिगल धंदा चालू आहे.
हा. चालू आहे.
तर पिन पॉइंटेड इन्फॉर्मेशन मला मिळत होती आणि त्याच्यावर मी सुद्धा खूप पटकनी ॲक्शन घेत होतो.
हा. ऍक्शन घेणं.
तसा एक चांगला हे झाला.
सरांचं एक चांगलं काम म्हणजे वर्धेमध्ये आल्याबरोबर एकदम ॲक्शन मोडमध्ये पोलीस प्रशासन आलं आणि कम्युनिटी पोलिसिंग म्हणजे काय, तर लोकांच्या समस्या पटकन पोलिसांपर्यंत गेल्या पाहिजे आणि पोलिसांची भीती लोकांमधली कमी झाली पाहिजे. हे सरांनी वर्धेत येऊन केलं आणि एक चांगलं काम केलं. सोबतच स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे प्रशासनात लागलेले नवीन नवीन जे अधिकारी आहेत त्यांचं मार्गदर्शन ठेवण्याचं काम केलं आणि एक खूप चांगला उपक्रम तो राबवण्यात आला. वर्धेचे कलेक्टर साहेब राहुल कर्डिले सर आणि आमचे SP साहेब या दोघांनी मिळून खूप कोऑर्डिनेशन काम केलं आणि चांगला उपक्रम आजही चालू आहे. त्याच्याबद्दल सर?
ते म्हणजे मी ज्या पोलीस स्टेशनला व्हिजिट करत होतो तर मुली येत होते की साहेब, आम्हाला आपलं मार्गदर्शन पाहिजे. प्रत्येक ठिकाणी तसंच होता, मेसेज येत होते. तर आम्हाला असं वाटलं की पोलीस डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळे नवीन अधिकारी येतात आणि PSI नवीन येतात, आपले MPSCचे DYSP येतात आणि IPS येतात आणि IAS सुद्धा येतात डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन. तर आम्ही एक पोलीस डिपार्टमेंट अंतर्गत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक राबवले. याच्यामध्ये आम्ही प्रत्येक तालुकामध्ये स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर घेतले. कुठल्या ठिकाणी आम्ही PSIची परीक्षाचे मार्गदर्शन घेतले. कुठल्या ठिकाणी आम्ही MPSCच्या घेतले. डिस्ट्रिक्टमध्ये वेगवेगळे UPSCच्या मार्गदर्शन शिबिर घेतले. आणि आता आम्ही गेले तर ते परीक्षा केंद्र चालू राहणार. नवीन अधिकारी आले तर नवीन अधिकारी नवीन देणार, नवीन पिढी येणार. म्हणजे ते एक इन्स्टिट्यूशन झाला.
झालं.
कम्युनिटी पोलिसिंगसाठी एक कम्युनिटी पोलिसिंग सुद्धा होईल त्याच्यातून आणि लोकांना सुद्धा पोलीसवर विश्वास वाढेल ते. आणि विशेष म्हणजे जे यंग जनरेशन आहे, यंग जनरेशनला पोलीस कसे काम करते, अविश्वास राहते ना लोकांमध्ये की पोलीस तर म्हणजे खराब आहे, तशी आहे, जे एक भीती होती पोलीसची ते सुद्धा कमी होईल.
कमी होईल.
विश्वास वाढेल, पोलीसचा फायदा तर आहेच आणि लोकांचा, विद्यार्थ्यांचा सुद्धा फायदा आहे.
सर अत्यंत गरीब घरातून आलेले आहे आणि त्यांनी UPSCची परीक्षा पास केली आणि त्याच्यातून IPS मिळवलं. तर एक शेतकरी कुटुंबातून आलेला विद्यार्थी इथपर्यंत पोहोचतो. सर मराठीत बोलून राहिले आणि महाराष्ट्रात येऊन, UPतून महाराष्ट्रात येऊन एवढं चांगलं मराठी बोलणं हे सुद्धा चॅलेंजिंगच होतं सरांसाठी. तर मी सरांना थोडासा त्यांचा प्रवास विचारेन. सर, तुमचा प्रवास कसा आहे?
नाही, मराठीबद्दल बोलतो. मराठी तर इतकी चांगली नाही आहे, बरीचशी ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स आहे. आता सुद्धा मी शिकत आहे मराठी, हळूहळू आणखी इम्प्रूव्ह होईल मराठी. तर जे काही ग्रॅमॅटिकल मिस्टेक झाली तर त्याबद्दल मी जे त्यांना मी माफी मागतो, परंतु माझा इम्प्रुव्हमेंट चालू आहे मराठीचा.
नाही नाही तेवढी चालते सर.
ते नक्कीच त्याच्यावर नक्कीच आम्ही हे करू.
नाही, भरपूर चांगले बोलता.
UPSCचा प्रवास असा होता की माझ्या गाव पिलीभीत जिल्ह्यामध्ये एक गाव आहे हररायपूर.
राईट.
तिथे मी प्रायमरी स्कूलमध्ये, जे प्राथमिक शाळा असते, 8वीपर्यंत मी तिथे शिकलो. 9वी 10वी 5 किलोमीटर लांब एक स्कूल होता, गुरु नानक हायर सेकंडरी स्कूल, गुरुद्वारेचा स्कूल होता, गुरुद्वारा असते. तर तिथे 9-10 केल्यानंतर फादरची फोर्थ क्लासमध्ये माझ्या फादरची नोकरी लागली बरेली. यात आम्ही बरेलीला गेलो. परंतु नोकरी अशी असल्यामुळे जे जे काही म्हणजे आर्थिक परिस्थिती होती ती तशी नव्हती. तर 11-12 परत सरकारी स्कूलमध्ये 11-12 केला. 11-12 केल्यानंतर माझे काही मित्र होते, दोन मित्र माझे विशेष होते, गौरव अग्रवाल आणि वैभव पाल. त्यांनी सांगितलं आपण बीटेकची तयारी करू. मला काही माहिती नव्हती की बीटेक होत काय, म्हणजे बीटेकची फुल फॉर्म काय ते सुद्धा माहिती नव्हतं. तर त्यांनी सांगितलं की आपण कोचिंग शोधू. पण कोणी सांगितलं की कोटाला कोचिंग आहे, पण कोटाला 1 लाख रुपयाची खर्च होते. तर मी म्हटलं की हे आम्ही करू शकत नाही. तर मी लोकलमध्ये कोचिंग शोधली. कोचिंगसाठी पैसे नव्हते, तर वडीलनी 1 एकर जमीन होती आमची, ते 1 एकर जमीन विकून टाकली.
म्हणजे एकच एकर होती ती विकली?
नाही, 3.5 एकर होती जमीन टोटल. तर 1 एकर, त्यापैकी 1 एकर विकली आणि पैसे मिळाले. त्या पैसेतून आम्ही कोचिंग केले आणि काही पैसे चा वापर करून एक घर, एक स्लम टाईप मोहल्ला होता, त्या त्या मोहल्लेमध्ये आम्ही एक घर घेतले. तर कोचिंग झाली, सिलेक्शन झाला आणि सिलेक्शन माझ्या IIT मध्ये झाला नाही, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीमध्ये.
IIT बीटेक?
IIT ची माझा प्रयत्न होता, परंतु सिलेक्शन झाला नाही. परंतु सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये टॉप 20 कॉलेज आहे एक, Zakir Hussain College of Engineering. तिथून मी बीटेक केले. खूप तिथे एफर्ट घेतले, खूप मेहनत केली तिथे. तिथे मला UPSC काय असते त्याचा एक्सपोजर झाला वेगवेगळे.
म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजला माहित पडलं UPSC.
हा, UPSC काय आणि काय म्हणजे IAS काय असते, IPS काय असते, ते तिथे मला माहिती पडलं. तर तिथे माझ्या मनात आला की मी UPSC तर करणार, कधी करणार? आर्थिक परिस्थिती अशी नव्हती की आता आम्ही करणार आहे. तर तिथून माझी नोकरी लागली सिमेन्समध्ये. सिमेन्समध्ये काम करताना मला खूप चांगला वाटला नाही आणि तिथे मी डिसाईड केला की आता मी तयारी करणार. लोकांनी म्हटलं की तुम्ही सरकारी कंपनीमध्ये जाऊन सरकारी कंपनी जर ट्राय करा, तिथे सॅलरी पगार सुद्धा चांगली राहते आणि वेळ सुद्धा मिळते.
हा. हा.
आणि आर्थिक परिस्थिती अशी होती की आपल्याला फॅमिलीला सपोर्ट करायचे.
सपोर्ट करायचा होता, बरोबर.
तर मी गव्हर्नमेंट जॉब जॉईन केली. गव्हर्नमेंट जॉबमध्ये परत सिलेक्शन झालं. सायंटिफिक ऑफिसर म्हणून डिपार्टमेंट ऑफ अटॉमिक एनर्जीमध्ये सिलेक्शन झालं.
Department of atomic energy.
atomic energy Scientist होते.
बरोबर.
तिथे सायंटिफिक ऑफिसर सी मी झालो.
हा.
ट्रेनिंग नाही, ते स्पेशल एक्झाम असते त्यांच्या.
ते कशातून, SSCतून का स्पेशल? स्पेशल एक्झाम.
ऑल इंडिया एक्झाम असते. ऑल इंडिया एक्झाम क्वालिफाय केला, नंतर इंटरव्ह्यू क्वालिफाय केला.
हा.
ते सिलेक्शन झालं. ज्यावेळेस सिलेक्शन झालं, मी डिसाईड केलं आता मी तयारी करतो की यातून जे पैसे मिळणार आहे फॅमिलीला सपोर्ट करतो आणि तयारी करतो.
हा. हा. हा.
तर फॅमिलीला सपोर्ट करत राहिलो आणि तयारी माझी सुरू झाली.
हं. हं.
फर्स्ट अटेम्प्ट दिला तर माझ्या म्हणजे प्री झाला नाही.
हं.
मला खूप हताश.
तयारी कुठे तिथेच केली मग?
तिथेच केली.
क्लास वगैरे कुठेच नाही?
काही कोचिंग नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
कोणत्याही प्रकारची कोचिंग. फक्त इंटरनेटचा वापर केला आणि जे इंटरनेटवर रिसोर्स आहे
हं. तुम्ही जेव्हा दिली तेव्हा सीसॅट होतो सर?
सी सेट होता.
200 200. हा.
हां, सी सेट होता. सी सेट सुरू झाला होता.
सुरू झाला.
हां, पहिल्या अटेम्प्टमध्ये प्री नाही झाला.
हं.
दुसऱ्या अटेम्प्टमध्ये प्री झाला.
हं.
मेन्ससाठी मी दिल्लीला एक हमदर्द स्टडी सर्कल आहे, तिथे फक्त लायब्ररी राहते आणि राहण्याची सोय राहते आणि गायडन्स राहते.
हं. हं. सोय. हा.
तिथे आम्ही जाऊन 2-2.5 महिने तयारी केले. मेन्स झाला माझा.
मेनची झाली काय सेकंड?
मेन्स झाला, परंतु इंटरव्ह्यू, मी इंटरव्ह्यू दिले तर इंटरव्ह्यू झाला नाही.
हा.
121 मार्क्स आले त्याच्यामध्ये. तर 275.
121 out of 275. हा.
तर तिथे मी खूप म्हणजे खूप खूप रोया मैं, खूप परेशान हुआ कि यार इतना हो गया, 7 नंबर से मेरा सिलेक्शन नहीं हुआ.
हा.
Then परत उस वक्त मुझे एक कोट याद आया. मतलब मेरा एक जो बैचमेट था वो सिलेक्ट हो गया था IPS में.
हं.
उसने बोला था कि अगर आप चल नहीं सकते, आप दौड़ नहीं सकते हो तो आप वॉक करो, टहलो.
हा. हा.
अगर आप वॉक नहीं कर सकते हो तो आप क्या बोलते हैं उसको, क्रॉल करो.
हा.
If you cannot run you should walk, you cannot walk you should crawl.
हा.
तो क्रॉल, लेकिन बढ़ते रहना, थोड़ा थोड़ा बढ़ते रहना.
हा.
नहीं कहा, बहुत इंस्पायरिंग था मेरे लिए वो कोट. मुझे बार बार याद आता था, तो मैं करते हैं. फिर तैयारी किया, फिर प्री दिया, मेंस दिया, इंटरव्यू तक पहुंच गया.
हा.
इंटरव्यू की दबा के तैयारी.
हा. तिसरा अटेम्प्ट.
तिसरा अटेम्प्ट.
हा.
तर त्या अटेम्प्टमध्ये मला 190 मार्क्स मिळाले आणि IPS म्हणून मी माझ्या महाराष्ट्राला IPS मध्ये selected, OBC कॅटेगरीमध्ये Me.
190. सिलेक्शन झालं. Category O general, OBC category.
तर म्हणजे सिलेक्शन झाला तर म्हणजे त्यानंतर तर कधीही मागून पाहिला नाही खूप.
तेव्हा त्याच गावात, ज्या गावात तुम्ही राहत होते त्याच गावात राहणं होतं का? का शहरात आले?
नाही, गावात माझ्या घर होता, शेती होती, घर सुद्धा होता.
शेती होती.
मी सिलेक्शन झाल्यानंतर पहिल्यांदा तिथेच गेलो, गावाला गेलो.
हा हा
गावाला जसा गावामध्ये राहते लोकांनी खूप स्वागत केला, खूप भाषणबाजी झाली तिथे, म्हणजे लोक खूप खुश झाले.
हा हा हा. हो, कारण का एकदम रुरल मधून IPS अधिकारी होणं हे खूप मोठी गोष्ट आहे.
येस. आणि काय म्हणजे IPS नाही, माझे पूर्ण खानदानमध्ये कोणी शिपाई सुद्धा नाही.
अरे बाप.
तर एक मोठी गोष्ट होती आमच्यासाठी आहे. यामध्ये देशाची सेवा करण्यामध्ये खूप हे मिळते, आपण लोकांना न्याय देऊ शकतात.
हा.
जस्टिस इनजस्टिस आहे कुठल्या ठिकाणी जस्टिस देऊ शकतात. खूपच चांगली सर्व्हिस आहे.
UPSC ही टॉपमोस्ट एक्झाम आहे भारतातली, जिथून सुपर क्लास 1 अधिकारी निवडले जातात. त्याची प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू असे 3 टप्पे असतात. प्रिलिम्स 2 पेपर असतात, 200 मार्क GS, 200 mark CSAT. आणि सगळ्यात खतरनाक असते मेन्स, ती असते 1750 मार्काची आणि 275 मार्काचा इंटरव्ह्यू, अशी 2025 मार्काची टोटल एक्झाम असते. आणि टोटल 9 पेपर असतात, त्यापैकी 7 पेपरचे मार्क ग्राह्य धरले जातात, 2 पेपर क्वालिफाईंग असतात. असा सिलेबस आहे त्याचा. तर काही लोकांना सिलेबस नेटवर वाचून सुद्धा समजत नाही, ठीक आहे, त्याचे सिलेबस समजायला 2-3 महिने चालले जाते. तर त्याची तयारी खेड्यातून येऊन करणं आणि सेल्फ स्टडी करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. हे आपल्याला सरांनी सांगितलं, म्हणजे तुम्ही सेल्फ सुद्धा करू शकता, फक्त आतलं मोटिवेशन मात्र तसं पाहिजे. म्हणून जितना बडा संघर्ष होगा उतनी शानदार जीत होंगी, सरांबद्दल एक वाक्य म्हणजे म्हणावंसं वाटते.
नाही.
आणि सूर्यासारखं चमकाचं असेल तर सूर्यासारखं जळणं शिकावं लागते, म्हणून संघर्षातून काही गोष्टी येतात, ठीक आहे, त्यांच्या मागं संघर्ष आहे, ते इथपर्यंत पोहोचले. आता
दुसरी गोष्ट आणखी एक होती की माझा मीडियम हिंदी होता.
हा.
म्हणजे माझं पूर्ण शिक्षण झाला ते हिंदी मीडियम मध्ये झाला.
अच्छा, मेन्स हा,
नाही, माझं पूर्ण शिक्षण हिंदी मीडियम मध्ये झाला आणि बीटेक मध्ये अचानकपणे मी इंग्लिश आली आणि एकदा इंग्लिशमध्ये ते सगळे केले 4 वर्ष, नंतर परत UPSC इंग्लिशमध्ये मी दिली.
हा, इंग्लिश आली. हा. अच्छा, UPSC इंग्लिशमध्ये.
म्हणजे पूर्ण हा UPSC इंग्लिशमध्ये दिली. तर म्हणजे पूर्ण आयुष्यात 12 वर्ष म्हणजे 12वी पर्यंत मी हिंदीमध्ये शिक्षण घेतले आणि अचानकपणे मी इंग्लिश अडॉप्ट केले, इंग्लिशमध्ये मी यशस्वी झालो.
हा
तर मराठी मीडियमचे जे विद्यार्थी आहेत त्यांना हे म्हणतात, एहसास कमतरी म्हणतात उर्दूमध्ये.
हा हा
म्हणजे त्यांना असं वाटतंय की आमचा कॉन्फिडन्स कमी आहे, आम्ही कमी आहे लोकांपेक्षा, इंग्लिश मीडियमपेक्षा आम्ही कमी आहे, त्यांना असं वाटतं.
हा
तर मराठी मीडियमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी सांगतो, मी हिंदी मीडियमचा विद्यार्थी होतो, इंग्लिश अडॉप्ट केली, इंग्लिश अडॉप्ट केल्यानंतर स्वतःला कन्वर्ट केले कन्वर्ट केल्यानंतर सिलेक्ट सुद्धा झालो.
हा हा कन्वर्ट.
इंग्लिशमध्ये मी इंटरव्ह्यू सुद्धा इंग्लिशमध्ये दिला. 190 मार्क्स आले माझे.
सर, पहिले हां.
तर म्हणजे तुम्ही मराठी मीडियमचे आहे, मराठी मीडियममध्ये सुद्धा करू शकता.
हां.
आणि स्वतःला जर तुम्ही मेहनत केली, स्वतःचे वीक पॉईंटवर जर तुम्ही मेहनत केली, परिश्रम घेतले, तर ते आपण चेंज करू शकता.
हां.
आता मी हळूहळू मराठीवर शिकत आहे.
मराठी शिकत शिकत. हां.
वेळ लागेल, परंतु हळूहळू त्याच्यावर हे करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
सर, पहिले प्रिलिमची तयारी केली का डायरेक्ट मेन्सची तयारी?
नाही, कंपोजिट तयारी केली मी.
अच्छा.
ओव्हरऑल कंपोजिट तयारी केली, प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू सोबतच केली.
पहिले मग NCERT वगैरे पहिलेच रीड केले होते का?
हा, NCERT आधी NCERT read केली. NCERT read केल्यानंतर जे ॲडव्हान्स बुक्स असते ते ॲडव्हान्स बुक्स रीड केली आणि सोबतच जे प्रिव्हियस इयर्सचे जे पेपर आहे ते प्रिव्हियस इयर्सचे पेपर सोबत ठेवले, जेणेकरून आपल्याला कारण कोणी आपला टीचर तर नव्हता, कोणी गाईड करनेवाला सुद्धा नव्हता.
हां. हं. हं. हां. डिस्क्रिप्टिव्ह हां, नो. हां.
तर गायडन्स कुठून भेटणार? तर आपण क्वेश्चन पाहिले तर आपल्याला भेटणार की आपण जे वाचत आहे, की जे वाचन आपण करत आहे आणि क्वेश्चन कसे येते, तर त्यातून कम्पॅरिझन जर आपण केलं तर कम्पॅरिझन होते आणि आपल्याला एक गायडन्स मिळते.
क्वेश्चन. हां. हां. गायडन्स, बरोबर.
आणि जिद्द असली पाहिजे माणसामध्ये आणि म्हणजे स्वतःवर आत्मविश्वास राहायला पाहिजे आणि एक जुनून होना चाहिए.
हां. नाही.
जुनून अगर है आपके अंदर, मेरा हिंदी में बोलता हूँ मैं, मेरा एक कमरा हुआ करता था, उस कमरे में मतलब सब तरफ किताबें ही किताबें.
हाँ.
सुबह मैं उठता था, ऐसा जुनून रहता था. अभी नहीं है वो मेरे अंदर, है कम हो गया. जैसे काम करने का आपने देखा होगा, आया आया था नया नया यहाँ, तो एकदम जुनून के साथ काम करता था.
कम हो गया. हाँ.
वैसा ही जुनून मुझे UPSC के टाइम किताबें मतलब छान मारी थी, कुछ सोशल वो खूब मेहनत करता, तो वो जुनून आपके अंदर होना चाहिए, आत्मविश्वास होना चाहिए. कोई खेड़े का भी आदमी है तो वो भी सिलेक्ट हो सकता है.
सिलेक्ट हो सकता.
वो मैं शेर पढ़ता हूँ हर जगह पे, आपने सुना भी होगा कि दयार इश्क में अपना मकाम पैदा, नए ज़माने नए सुबह शाम पैदा, अगर खुदा दिले फितरत सनाज दे तुझको, सपूत लाल अवगुण से कलाम पैदा, मेरा तरीक अमीरी नहीं फ़कीरी है, खुद ही न बेच गरीबी में भी नाम पैदा, गरीबी में भी नाम.
हम्म. अरे वाह! <laughs> जबरदस्त.
तो वो है, गरीबी में भी अगर आप हैं तो आप नाम पैदा कर सकते हैं. और मुझे ऐसा लगता है कि 2 साल के टेन्योर में बहुत सारी, आइडियल तो नहीं हूँ मैं, बहुत सारी चीज़ें अच्छी भी हुई होंगी, बहुत सारी चीज़ें गलत भी हुई होंगी, लेकिन ओवरऑल मैंने ये कोशिश की कि मैं यहाँ के लोगों के दिलों में जगह बनाऊँ, लोगों को जस्टिस दूँ, लोगों का विश्वास मेरे ऊपर रहे, पुलिस एडमिनिस्ट्रेशन के ऊपर रहे.
गलत हुई.
वो करने में मुझे लगता है थोड़ा बहुत तो कामयाब हुआ हूँ.
आणि सरांचा खूप चांगला प्रवास वर्धेसाठी राहिला. वर्धेच्या सगळ्या सर्व नागरिकांतर्फे मी सरांचे वर्धेत जी सेवा दिली त्याच्याबद्दल खूप खूप आभार आणि धन्यवाद मानतो. आणि सरांना एक पर्सनल प्रश्न विचारतो, मॅडम आणि तुमची ओळख कुठं झाली?
<laughs>
<laughs> शेवटी जाता जाता.
ते कॉलेजमध्ये ते शिकत होती फायनल इयरमध्ये. माझा भाऊ सुद्धा.
कुठे? बीटेक?
नाही, MBBS.
अच्छा.
MBBS final इयरमध्ये होती. तिथे माझा भाऊ सुद्धा होता. माझा भाऊ MD करतो आणि मी मुलगी शोधत होतो की आणि तिथे ओळख झाली.
<laughs> अच्छा. अच्छा. आणि सरांना वर्धेतच मुलगा पण झाला, मुलगी झाली.
मुलगी. हा.
आणि एक इथून आठवणी घेऊन जाईल <laughs> सर वर्धेवरून.
वर्धेनी मला खूप, वर्धाकरांनी आणि वर्धेनी मला खूपच गोष्टी दिली, प्रेम दिला, सन्मान दिला, एक त्यांचे मनात एक छोटीशी जगा मला दिली, माझ्यावर विश्वास दाखवला. नंतर माझी मुलगी झाली, माझी वाईफची एज्युकेशन झाली आणि एकदमही चांगला प्रवास 2 वर्षाचा आहे.
हा, इथे.
त्याबद्दल मी वर्धाकरांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि त्यांच्या मनात जे वर्धा म्हणजे माझ्या आता घर सारखं झालेलं.
हा.
वर्धेच्या कोणी कुठल्याही ठिकाणी आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही वर्धेचे आहे, तर म्हणजे आमचे घरचे लोक.
तुम्ही कधीही या सर, तुमचं वर्धेत स्वागत आहे. आणि माझ्या क्लासवर कार्यक्रम घ्यायची सरांची खूप इच्छा होती, पण <laughs> काही माझं पॉलिटिकल थोडंसं बॅकग्राऊंड आणि कधी एक्झाम यायची तर पोलीस भरतीचा प्रवास राहायचा, तर आणि त्याच वेळेस मग सरांना बाहेर काम येऊन जायचं तर तो राहिला. पण आता बाहेर गेल्यामुळे मला कधी सरांना बोलावता येईल कार्यक्रमासाठी.
येस.
माझे विद्यार्थी तुमची नक्कीच आठवण करत होते. आणि या सर्व प्रवासाबद्दल पुन्हा एकदा मी सरांचे आभार आणि वर्धेच्या सर्व नागरिकांतर्फे धन्यवाद मानतो, आभार मानतो आणि सरांची रजा घेतो.
Thank you.
आणि खालतं कमेंट्समध्ये इंटरव्ह्यू सरांचा कसा वाटला सांगा. नक्की भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.
Thank you.